तर हाय गाईज, आज आहे 28 जुलै 2024 आणि वडणगे गावामध्ये चारी बाजूनं सगळीकडनं पाणी आलेलं आहे. आणि पाणी आल्यामुळं सगळी घरात बसल्यात, कोण कामाला जात नाही, कोल्हापूरला पण जाता येत नाही. आज माझ्या मते 3 ते 4 दिवस झाले असेल, 47 ते 48 फुटावरती पाणी गेलतं आणि हळूहळू कमी एक एक इंचानं का होईना पाणी खाली खाली यायला लागले. आणि खरोखर हे कोल्हापूरकरांसाठी एक कसली गुड न्यूज म्हटली तरी चालेल, कारण सगळ्यांच्याच मनात एकच आहे की पाणी हे उतरलं पाहिजे, पाणी लवकरात लवकर लवकरात लवकर पूर ओसरायला पाहिजे असं सगळ्यांचंच मत आहे. कारण पूर यावा असं पण काही लोकांनी वाटत असते, पूर येऊ नये असं पण काही लोकांनी वाटत असते. तर पूर येऊ नये ह्यातीलच काही आम्ही लोकांमध्येच आहे. आता वडणगे गावामध्ये बघायला गेलात तर एक 4-5 दिवस झालं पुरामध्येच आहे. कित्येक लोकांचं स्थलांतर केलेलं आहे, घर सोडून जायला लागलेलं आहे आणि भरपूर भरपूर अशा वेदना लोकांना झालेल्या आहेत. आणि बाबू पण बघू शकताय, बाबूचं गाव तर गाव नाही, सॉरी, शाळा ही चिखली गावात आहे, आंबेवाडी चिखली गावात. तो आत्ता 10वीला आहे, त्याला 8 दिवस झालं त्याची शाळा पूर्णपणे बंद आहे. त्यानंतर हा मयूर, मयूरची पण शाळा, शाळा म्हणजे काय, गावातच शाळा आहे, पाणी येत नसलं तर शिक्षक हे कोल्हापूरचे असल्यामुळं त्यांच्या इथं पण पाणी आलं आहे. तर आपण सगळी मिळून एकच आशा करूया की वडणगेतला किंवा कोल्हापूरचा पूर्णपणे पूर कमी होऊ दे आणि पहिला जसं कोल्हापूरमध्ये सुरळीत चालू होतं तसं चालू राहू दे. तर सगळ्यांनी आपण एक विनंतीच करूया. धन्यवाद. बस का.